नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत विठ्ठलाचे अतिशय सुंदर हरिभजन. तुम्हाला आवडले तर पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे. तुमच्या घरी दाळदाना, तुमच्या घरी दाळदाना, आमच्या घरी टाळविना, आमच्या घरी घरी टाळविना. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे. तुमच्या घरी चांदी सोनं, तुमच्या घरी चांदी सोनं, आमच्या घरी संत जन, आमच्या घरी घरी संत जन. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे. तुमच्या घरी भाजीपाला, तुमच्या घरी भाजीपाला, आमच्या घरी हरी आला, आमच्या घरी घरी हरी आला. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे. तुमच्या घरी जात पाट, तुमच्या घरी जात पाट, आमच्या घरी हरी पाट, आमच्या घरी घरी हरी पाट. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे. तुका म्हण धन्य झालो, तुका धन्य झालो, संत सागरात न्हालो, संत सागरात सागरात न्हालो. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे, दास पंढरी पंढरी रायाचे.